नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण पंचायत समिती कुर्डुवाडी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर modi घरकुल awas योजनेतून वगळल्याच्या निषेधार्थ आज मोडनिंबकरांनी या ठिकाणी धरणे आंदोलन करण्याचं ठरवलं होतं, परंतु त्या ठिकाणी माननीय गट विकास अधिकाऱ्यांशी चर्चा झाली आणि त्यांना काय आश्वासन मिळालं याबाबत आपण आता जाणून घेणार आहोत. काय नेमकं आता गट विकास अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिले तुम्हाला?
अ, नमस्कार. आम्ही S B C O B C modi awas योजनेअंतर्गत मोडणीमधून पन्नास प्रस्ताव मागवण्यात आले होते. ते पन्नास प्रस्ताव पंचायत समितीला सादरही करण्यात आले होते, परंतु काही जणांच्या कुटील कारस्थानामुळं म्हणावं किंवा grampanchayat च्या गहाळ कारभारामुळं म्हणावं, आमच्या ओ बी सी समाजावरती, एस बी सी समाजावरती अन्याय झाला. प्रत्येक अर्जासोबत जोडला जाणारा उतारा हा जोडला नाही, त्या कारणास्तव आज गट विकास अधिकारी यांनी तुमच्या सर्वांचे प्रस्ताव नामंजूर करण्यात आले होते असं सांगण्यात आलं. परंतु यात आमचा काहीही दोष नाही. जे काय लाभार्थ्यांकडून देण्यात येणारी कागदपत्र असतात ते सर्व कागदपत्र आम्ही दिले होती आणि grampanchayatचा उतारा जोडायचं हे काम नियमाने grampanchayatचं असतं. त्या पद्धतीनं त्यांनी आमच्याकडून तुमचं घरकुल मंजूर झालेलं आहे, घरपट्टी पाणीपट्टी वसूल केली होती, त्या संदर्भात त्यांनी ते ग उतारा जोडणं गरजेचं होतं, परंतु उतारा न जोडल्यामुळं आमचे सर्वांचे घरकुलं नामंजूर झाली होती.
आता आश्वासन काय दिलं आहे गट विकास अधिकाऱ्यांनी?
तर आज मला गट विकास अधिकारी साहेबांनी सांगितलं की टी पी ओ साहेब पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमच्याकडं मोडणीमध्ये येतील. ते जे काय प्रस्ताव तुम्ही पाठवले होते, तुमचे नामंजूर झालेले पन्नास प्रस्ताव, ते सर्व कागदपत्रांची पूर्तता करून पंधरा दिवसाच्या आतमध्ये ते मंजूर करण्या करण्यात येतील. आणि आत्ता या वर्षीचा लाभांश संपलेला आहे, पुढच्या वर्षीच्या येणाऱ्या लाभांशमध्ये प्रामुख्यानं पहिल्यांदा या यादीचा समावेश केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
खरं तर मोडनिंब grampanchayati वतीनं पन्नास प्रस्ताव सादर करण्यात आलं होतं, पंचायत समितीकडून तसं grampanchayatला कळवण्यात आलेलं होतं, परंतु तिथं राजकारण झालं असल्याचा आरोप आहे. या लाभार्थ्यांनी घरकुल मंजूर करून देतो असं म्हणून grampanchayatनं त्यांच्याकडून पाणीपट्टी आणि घरपट्टी वसूल केली. काही जणांनी व्याजानं पैसे काढून या ठिकाणी मोडनिंब grampanchayatची घरपट्टी खणपट्टी भरल्याचं अनेक उदाहरणं या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि आत्ता जे सुदर्शन कोळी यांनी आरोप केला आहे की प्रस्ताव दाखल केले परंतु कागदपत्र दिली नाहीत पंचायत समितीकडे ग्रा grampanchayatकडं, त्याचा हा उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळेल. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी जो रामकृष्ण काटकर यांचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये त्यांनी grampanchayatकडे जी कागदपत्र जमा केलेली होती त्याचे टिकमार्क आपल्याला दिसतील. आता पंचायत समितीनं या ठिकाणी उतारे केवळ उतारे जमा केले नसल्यामुळे त्यांना रिजेक्ट केलेला आहे, परंतु त्यांच्याकडून जो प्रस्ताव गेलेला आहे तो पूर्णपणे या ठिकाणी जी कागदपत्र आवश्यक आहेत ती भरले गेले असल्याचं आपल्याला या प्रस्तावात आणि grampanchayatचा त्यावरती सही शिक्कासुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, जे ग्रामसेवकांनी चेक केलेलं होतं. अशी दोन उदाहरणं या ठिकाणी आहेत. आणि
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.
ग माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी त्यांना पंधरा दिवसाच्या आत पुढील यादीमध्ये ज्यावेळेस modi awas योजनेची पुढील यादी येईल त्यामध्ये समावेश करतो असं आश्वासन दिलं. त्यामुळं आत्ता तुर्तास तरी धरणे आंदोलन त्यांनी मागं घेतलेलं आहे. पुढं काय होणार हे निश्चितपणानं पाहावं लागेल. परंतु या योजनेमध्ये मोडनिंबकराच्या या लाभार्थ्यांवरती grampanchayat कडून अन्याय झाला असल्याची भावना इथं असलेल्या जवळपास चाळीस पंचेचाळीस लाभार्थ्यांकडून व्यक्त होते. Live Maharashtra Zone Newsसाठी मी रमेश शिरसट, कुर्डवाडी.